सुदानमध्ये सध्या असा राडा सुरू आहे की अंतराळातूनही रक्ताचे डाग दिसत आहे. तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. सतत ऐकू येणाऱ्या किंकाळ्या, रस्त्यावर प्रत्येक चौकात पडलेले ढिगभर मृतदेह, ही भयंकर परिस्थिती आफ्रिकेतल्या सुदान या देशावर कशी ओढवली, नेमकं या देशात काय घडतंय हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. आफ्रिकेच्या नकाशावर हा जो दिसतोय तो देश आहे सुदान. मुस्लिम बहुसंख्य असलेल्या या देशाचा जर इतिहास बघितला तर 1956 पर्यंत हा देश भारतासारखाच इंग्रजांच्या ताब्यात होता. 1956 मध्ये या देशाला स्वातंत्र्य मिळालं, पण स्वातंत्र्य मिळूनही खरी डेमोक्रेसी त्याच्या नशिबात कधीच आली नाही. सुदानच्या आजच्या परिस्थितीसाठी खरा कारणीभूत सूत्रधार म्हणजे ओमार अल बशीर, जो कधी काही सुदान आर्मीचा जनरल होता. पण 1989 मध्ये त्यांनी आर्मीच्या मदतीने तिथल्या सरकारचा तख्ता उलटवून सत्ता काबीज केली आणि मग पुढची 30 वर्ष म्हणजे 2019 पर्यंत वेगवेगळ्या पदांवर बसून सुदानवर राज्य केलं. सत्तेत असताना त्याला नेहमीही भीती वाटायची की जसं आर्मीच्या मदतीने त्याने सत्ता पालट केला तसंच त्याचीही सत्ता कोणीतरी उलथवून लावेल. फक्त या भीतीमुळेच ओमार अल बशीरने आपल्या विश्वासू लोकांची एक पर्सनल आर्मी बनवली, ज्याचं काम फक्त ओमार अल बशीरच्या सरकारचं रक्षण करणं होतं. ही पर्सनल आर्मी सरकारी विरोधी उठणाऱ्या प्रत्येक आवाजाला, बंडाला लगेच चिरडून टाकायची. जसजसा वेळ गेला तसतशी ही ओमार अल बशीरची आर्मी आणखी ताकदवान होत गेली. काही वर्षातच ओमार अल बशीरने या आर्मीच्या मदतीने सुदानच्या लाखो लोकांना मारून टाकलं. सुरुवातीला ओमार अल बशीरची ही आर्मी खूप विखुरलेली होती, पण मग 2013 पर्यंत या पूर्ण आर्मीला एकत्र करून ऑर्गनाईज केलं गेलं आणि नाव दिलं गेलं RSF, ज्याचा पूर्ण अर्थ होतो रॅपिड सपोर्ट फोर्सेस. तेव्हा ही आर्मी इतकी पॉवरफुल झाली होती की तिला ऑफिशियली सुदानची एक पॅरामिलिटरी फोर्स घोषित केलं गेलं. आता सुदानमध्ये दोन दोन फौजा होत्या, एक मुख्य आर्मी आणि दुसरी ही ताकदवान पॅरामिलिटरी फोर्स. वर्ष उलटले, ओमार अल बशीरची तानाशाही सत्ता सुरूच राहिली. मग आला 2019. ज्या भीतीने ओमार अल बशीरने पर्सनल आर्मी बनवली होती तीच भीती खरी ठरवली त्याच्याच आर्मीने. RSFने मुख्य आर्मीसोबत मिळून त्याची सत्ता उलथवून लावली आणि त्याला अटक केली गेली. सुदानच्या लोकांना जवळपास 30 वर्ष त्रास देणारा एक हुकुमशाह तर गेला, पण तरीही सुदानच्या लोकांना डेमोक्रेसी आणि शांती मिळाली नाही. कारण 2021 मध्ये पुन्हा एकदा सुदानचा ताबा एका आर्मीवाल्यानेच घेतला, ज्याचं नाव होतं अब्दुल फताह अल बुरहान. हा खरं तर सुदानच्या मुख्य आर्मीचा जनरल होता आणि 2023च्या सुरुवातीपर्यंत पूर्ण सुदान याच माणसाच्या ताब्यात होतं. हा त्या RSFचा कमांडर आहे. 2019 मध्ये ओमार अल बशीरचा तख्ता उलटवण्यात हे दोन्ही कमांडर एकत्र होते. दोघांनी मिळूनच तेव्हा सत्ता पालट घडवून आणलेला आणि सुरुवातीला सुदानवर राज्यही मिळून केलं होतं. जेव्हा अब्दुल फताह अल बुरहान गादीवर बसला होता तेव्हा अब्दुल फताह अल बुरहानने मोहम्मद हमदान दगालोला आपला डेप्युटी बनवलं होतं. पण 2023ची सुरुवात होताच दोघांमध्ये भांडण सुरू झालं. पूर्ण सत्ता आपल्या ताब्यात घेण्याच्या प्रयत्नांना सुरुवात झाली. दोन्ही कमांडरांच्या या हव्यासापायी सुदानमध्ये वातावरण इतकं खराब झालं की सिव्हिल वॉर सुरू झालं.
असं सिव्हिल वॉर जे 2023च्या मार्च एप्रिल महिन्यात सुरू झालं आणि आजही सुरू आहे. या युद्धामुळे आतापर्यंत 5 ते 7.5 लाख लोकांचा जीव गेलाय. युद्ध तर आहेच, पण इथल्या लोकांना दुष्काळाशी सुद्धा सामना करावा लागतोय. या परिस्थितीमुळे 10 लाखांपेक्षा अधिक लोकांनी आपलं घरदार सोडून स्थलांतर केलंय. परिस्थिती इतकी चिघळली आहे की UN कडून इंडियन आर्मीसह 20 देशांच्या आर्मी सुदानमध्ये तैनात आहेत. आता सुदान देशाच्या नकाशावर जर नजर टाकली तर सुदानचा जास्तीत जास्त उत्तर, पूर्व आणि मध्य भाग सुदानच्या मुख्य आर्मीच्या ताब्यात आहे, ज्यात सुदानची राजधानी येते. तर सुदानचा पश्चिम आणि दक्षिण भाग हा रॅपिड सपोर्ट फोर्सेसच्या ताब्यात आहे. आता गेले काही दिवस अचानक सुदान सगळीकडे चर्चेत आलाय. त्याचं कारणही त्या भागातलं एक प्रसिद्ध शहर अल फाशर आहे, ज्याला ताब्यात घेण्यासाठी RSFने गेल्या 18 महिने या शहराला वेढा घातला होता. शहरात ना अन्नधान्य येऊ दिलं जात होतं ना औषध गोळ्या. 18 महिने शहरातील लोकांना जनावराचा चारा खाऊन जगावं लागलं. पण ऑक्टोबरच्या शेवटच्या महिन्यात RSFने शहरावर ताबा मिळवला आणि शहरात अंधाधुंद कत्तली केल्या, बलात्कार केले. इतक्या लोकांना मारलं की अंतराळातून काढलेल्या सॅटेलाइट इमेजेसमध्ये पण रक्ताचे पाट आणि असंख्य मृतदेह सहज दिसत आहेत. आता RSF इतकी स्ट्रॉंग होण्यामागे एका दुसऱ्याच देशाचा हात आहे, तो म्हणजे UAEचा. 2023मध्ये जेव्हा सिव्हिल वॉर सुरू झालं तेव्हा काही महिन्यांनंतर सुदानच्या मुख्य आर्मीच्या कमांडर अब्दुल फताह अल बुरहानने UAEवर असा आरोप केला की RSFला युद्धासाठी फंडिंग UAE करतंय. फक्त आरोप केला नाही तर UAEच्या मुख्य लीडरला स्टेट माफिया म्हणलं. आता UAE सारख्या देशाच्या मुख्य लीडरला स्टेट माफिया म्हणणं ही काही साधी गोष्ट नाही. तेव्हा UAEने हे सगळे आरोप पूर्णपणे खोटे ठरवले आणि नाकारले. पण मीडिया रिपोर्ट्समधून जे सत्य समोर आलं त्यातल्या बहुतेक रिपोर्ट्सनी हे आरोप खरे ठरवले आणि हेही सांगितलं की UAE RSFला फंड का करतंय. ते कारण म्हणजे जगातील सर्वात मौल्यवान वस्तू सोनं, जे सुदानच्या मातीत आहे. सुदानची गिनती पूर्ण आफ्रिकेतल्या त्या 2-3 देशांमध्ये होते ज्यांच्याकडे सगळ्यात जास्त सोनं आहे. सुदानचं जास्तीत जास्त सोनं जमिनीच्या त्या भागात आहे जो सुरुवातीपासूनच RSFच्या ताब्यात राहिलाय. UAE RSF कडून ते सगळं सोनं कायदेशीर किंवा बेकायदेशीर पद्धतीने खूप स्वस्त दरात घेतं आणि मग ते UAEमध्ये पोहोचवलं जातं. सुदानमधून अतिशय कमी दरात मिळवलेलं हे सोनं UAEच्या मार्केटमध्ये येतात, ते मार्केट रेटनेच विकलं जातं. RSFला या गोल्डच्या आधारेच फंडिंग मिळतंय. खरं तर UAE जितकेही पैसे देते त्याच्याद्वारे RSFसाठी शस्त्रांची व्यवस्था होते, त्याच्याद्वारे RSFचे जितके फायटर्स आहेत त्यांच्या पगाराची किंवा बाकीच्या गोष्टींची व्यवस्था होते. आणि याच प्रकारे गेले 2-2.5 वर्ष हे युद्ध सतत सुरू आहे. सत्ता, व्यवस्था, युद्ध या सगळ्यात सर्वात जास्त नुकसान सुदानच्या सामान्य नागरिकांचं होतंय. त्यांना खायला सुद्धा मिळत नाहीये. त्यात हे असलं भीषण युद्ध ज्यात आपल्या देशातील लोकांचीच कत्तल केली जाते. या प्रकरणावर तुमची मतं काय आहेत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जगभरातील अशाच गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.